बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
Atpadi तालुक्यातील टेंभू योजनेतील अधिकारी व ठेकेदार यांच्या मनमानी कारभाराने होणाऱ्या भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून तालुक्यातील वंचित गावांना टेंभू योजनेचे पाणी पूर्ण क्षमतेने द्यावे यासाठी शेखर सावंता रणदिवे व बळीराम मधुकर रणदिवे यांचे तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू. आटपाडी तालुक्यातील टेंभू योजनेत होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात शेखर रणदिवे व बळीराम रणदिवे यांनी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आटपाडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते. परंतु जलसंपदा विभागाने या उपोषणाची कोणत्याही प्रकारे दखल घेतली नाही. त्यानंतर वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण संदर्भात आणखी एक निवेदन दिले होते, परंतु त्याही निवेदनाची प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून आटपाडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाची सुरुवात झाली आहे. आटपाडी तालुक्यातील टेंभू योजनेत भ्रष्टाचार करणाऱ्या उपअभियंता शिवाजी पाटील, जेई शुभम जाधव व स्वस्तिक कंपनी मॅनेजमेंटला नियुक्त असणारे सागर घागरे यांची संपूर्ण चौकशी होऊन निलंबन होत नाही व संबंधित कंपनीकडून जोपर्यंत काम काढून घेतले जात नाही आणि तालुक्यातील वंचित गावांना पूर्वी दाखवलेल्या डिझाईननुसार पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही आटपाडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले. Tej Maharashtra Newsसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.
तालुक्यातील टेंभू योजनेत झालेला भ्रष्टाचार आणि आटपाडी तालुक्यातील टेंभू योजनेचे उपअभियंता ज पाटबंधारे विभागाचे त्यांनी या कामात ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमतानं जो भोंगळ कारभार झालेला आहे, या संदर्भात आम्ही तेरा जानेवारीला याच ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर जवळजवळ दोन महिन्याचा कालावधी गेला. या दरम्यान या टेंभूच्या अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी तसेच तालुक्यातल्या सत्ताधारी पुढाऱ्यांनी याच्यावरती कोणत्याही प्रकारची चौ चौकशी अथवा कोणता हस्तक्षेप केलेला नाही. आणि आमच्या भागाला त्यामध्ये दिघंची, कवटोळी, आंबेवाडी, बोंबेवाडी, पिंपरी खुर्द असेल, विठलापूर आहे, उंबरगाव, फुजरवाडी, पांढरेवाडी या गावांना पूर्ण क्षमतेने पाणी द्यावं या मागणीसाठी आम्ही सातत्यानं गेले तीन महिने झाले लढा देतोय. पण यामध्ये आम्हाला कुणीही अ, ठोस जे काही लेखी स्वरूपात दिलेलं नाही किंवा तीन महिन्यामध्ये कोणताही सर्वे झालेला नाही, कोणतीही आमची मागणी पूर्ण झालेली नाही. त्यामुळं मी म- आणि माझे सहकारी बळीराम रणदिवे आज दिनांक दहा मार्चपासून आम्ही पुन्हा एकदा आटपाडी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहोत आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनापासून मागे हटणार नाही.